डोंबिवलीचे सुपुत्र श्री विद्याधर भुस्कुटे हे पुन्हा एकदा एका ऐतिहासिक पदयात्रेचा शुभारंभ करीत आहेत. आपल्याला माहीतच आहे की भुस्कुटे यांनी यापूर्वीही तीन उल्लेखनीय पदयात्रा पूर्ण केल्या आहेत. या सर्व ऐतिहासिक यात्रानंतर आता ते पुन्हा एका नवीन ध्येयाने मार्गस्थ होत आहेत. यावेळेस ते संपूर्ण महाराष्ट्रात पायी चालून अनुभवणार आहेत. यासाठी ते स्वतःची मायभूमी आणि कर्मभूमी डोंबिवलीमधून सुरुवात करणार आहेत आणि तब्बल सत्तावीस जिल्हे चालून पुन्हा ठाणे, डोंबिवली येथे परत येतील. या प्रकल्पाला चालूया महाराष्ट्र असे नाव दिले गेले आहे. आरोहण या संस्थेने या यात्रेचे नियोजन केले आहे. समाजात, देशभरात आणि विशेषतः महाराष्ट्रात शांती, मानवता, कन्या भ्रूणहत्या विरोध, मूल्याधिष्ठित शिक्षण व्यवस्था आणि पर्यावरण संरक्षण या विषयाबाबत जनजागृती करणे हे या पदयात्रेचे मुख्य उद्दिष्ट आहे. Bureau report, Dombivli fast.
एकतीस ऑक्टोबरला छत्रपती शिवाजी महाराज आणि कॅप्टन सचान इथे आपल्याला फ्लॅग ऑफ मिळणार आहे. तिथून मी चालत जाणार, तर त्यावेळी स सत्तावीस जिल्हे मी पादाक्रांत करणार आहे आणि जे जे जमेल तिथे त्या त्या ठिकाणी शांतता, मानवता, शिक्षण, पर्यावरण देणार आहे. विद्यार्थी आणि शिक्षक आणि शेतकरी यांच्याशी संवाद साधणार आहे.
या अगोदरही आपण अनेक भ्रमंती केलेल्या आहेत, यावेळेचा काही विशेष असणार आहे?
या यावेळी खास म्हणजे माझं लक्ष आहे शेतकऱ्यांकडे, म्हणजे मला जिथे संधी मिळेल त्यांच्याशी बोलणार. माझा मेन उद्देश आहे तो शेत आपले विद्यार्थी, शिक्षक, शेतकरी, कामकरी जे जे लोक भेटतील ना त्याला माझं शांतता, मानवता, शिक्षण, पर्यावरण, कन्या भ्रूणहत्या या ठिकठिकाणी जिथे मिळेल संधी तिथे ते मी बोलत असतो.
विद्याधरांच्या भ्रमंतीबद्दल काय?
हा, हे जे विद्याधर भुस्कुटे आहेत, त्यां या विद्याधर भुस्कुटेंची बॅकग्राऊंड ही स्वातंत्र्य सेनानी कुटुंबातलीच आहेत आणि त्यांचा जन्म देखील एकोणीसशे बावन्नचा डोंबिवलीतला आहे. त्यामुळे संपूर्ण आयुष्य त्यांनी डोंबिवलीमध्ये केलं. आणि ह्या माणसाबद्दल बोलायचं झालं तर अतिशय मितभाषी असलेला माणूस आणि गेले तेरा वर्ष हे भ्रमंती, जे पदभ्रमंती करतात, सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये ते जाऊन येतात आणि त्यांच्या त्यांच्या परीने एक एकटा समाज प्रबोधनाचं काम अप्रत्यक्षपणे आणि प्रत्यक्षपणे ते करत असतात. तर असे जेव्हा व्यक्ती एखाद्या ध्येयाने स्वतःच्या खर्चाने सर्व ठिकाणी फिरते तेव्हा एक नैतिक जबाबदारी त्या शहराचा नागरिक म्हणून आपणही त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. असं जेव्हा आम्ही विविध संस्थांचे पदाधिकारी एकत्र आलो आणि चर्चा केली तेव्हा असं वाटलं आणि म्हणून त्यांच्या ह्या का-, कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आणि त्यांच्या तब्येतीचं पण कमी जास्त पण असताना देखील त्या तब्येतीवर, आजारावर मात करून त्यांच्या एका चांगल्या ध्येयाने त्यांनी परत हे आयोजन केलेलं आहे. आणि आताचा हा सत्तावीस जिल्ह्यांचा जो महाराष्ट्राचा दौरा आहे हा ते साडेतीन महिने पद पूर्ण करणार आहेत. एकतीस ऑक्टोबरला डोंबिवलीत हा सुरू करणार आहेत. तर त्या निमित्ताने गणेशाचं ग्रामदैवत असलेल्या गणेशाच्या चरणी ते आदल्या दिवशी महापूजा करणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि विनयकुमार सच्चान स्मारक या हेतून यांच्या या पदयात्रेला शुभारंभ करणार आहेत. डोंबिवलीतले सर्व मान्यवर मंडळी, लोकप्रतिनिधी आणि आपल्यासारखे पत्रकार मित्र आणि नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा एक घरगुती स्वरूपाचा शुभारंभ काय होईल आणि याचा उपयोग वेगवेगळ्या समाज प्रबोधन गोष्टींचा ते करतील आणि त्याचा आलेल्या अभ्यासानंतर त्याचा पुढे योग्य तो कार्यवाही त्याच्यावर आपण करू आणि आपल्यालाही त्यांची मतं जाणून घेता येतील. आणि म्हणून ह्या सगळ्या चांगल्या उपक्रमासाठी आम्ही सर्व डोंबिवलीकरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विद्याधर आता जे काही चौथी भ्रमण यात्रा करणार आहे ती एकतीस ऑक्टोबरला तो सुरू करेल आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये ती संपेल. एकूण त्याचं अंतर आहे तीन हजार दोनशे पंधरा किलोमीटर. साडेतीन महिन्यामध्ये ही यात्रा संपेल असा अंदाज आहे. आपले प्रदेशाध्यक्ष मान्यवर रवींद्रजी चव्हाण येणार आहेत. त्याचबरोबर निमंत्रक आहेत आमदार राजेश मोरे, प्रमुख पाहुणे आहेत आपले खासदार श्रीकांत शिंदे आणि आपले कमिशनर आहेत पालक ते अभिनय गोयल हे सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार आणि अतिशय तुम तुम्ही पण त्या ठिकाणी उपस्थित असणार आहात आणि चांगल्या पद्धतीने त्यांना आपण फ्लॅग ऑफ देणार आहोत.
कोणता संदेश घेऊन ते ही पदयात्रा करणार?
संदेश त्यांचा त्यांनी शांततेचं महत्त्व, त्याचबरोबर मानवतावादी दृष्टिकोन किती महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे, व्यावसायिक शिक्षणाबरोबर मूल्याधिष्ठित शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि स्त्री भ्रूण हत्या या संदर्भात ते आजपर्यंत करत आले. हे सुद्धी ही सुद्धा भ्रमंती याच कारणासाठी आहे. पण जोर मात्र पर्यावरणावर यंदा जास्त आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्राचे जे काही सत्तावीस जिल्हे आहेत कडे कडेकडेचे, त्या सत्तावीस जिल्ह्यांमध्ये दुष्काळग्रस्त भाग हा आवर्जून आलेला आहे आणि यंदाचा हा जो काही अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी जो ग्रस्त झालेला आहे त्याचं जवळून अवलोकन आपल्याला कसं करता येईल, त्याचा अभ्यास करता कसा येईल, त्याला कसं पद्धतीने समजून घेता येईल, हा त्यामध्ये संवेदनात्मक भाग त्यांच्या विचारांमध्ये आहे.